नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज मच्छिंद्र म्हात्रे, कोनगावचे एक विचारवंत मच्छिंद्र म्हात्रे यांनी एक लेख लिहिलेला आहे. जाती जनगणना का आवश्यक आहे या संदर्भात त्यांनी एक लेख लिहिला आहे. त्याबद्दल मी ते लेख वाचून दाखवतो आणि आपल्याला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जागतिक जनगणना का आवश्यक आहे, सॉरी जातीय जनगणना का आवश्यक आहे आणि ई डब्ल्यू एस आरक्षण कसे चुकीचे आहे. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे, पण ही विविधता समजून घेण्यासाठी जात निहाय जनगणना अत्यंत आवश्यक आहे. कारण जेव्हा सामाजिक न्याय, आरक्षण, शिक्षण, रोजगार आणि संधी याचा प्रश्न येतो तेव्हा लोकसंख्या लोकसंख्येचं अचूक सामाजिक डेटा हा पाया असतो. आज तोच पाया आपल्या देशात नाही. एकोणीसशे एकतीसची जनगणना आजच्या काळात अपूर्ण आहे. भारतामध्ये शेवटची जातीय जातीनिहाय जनगणना एकोणीसशे एकतीस साली झाली होती, म्हणजे विभाजनाच्या आधी. त्यावेळी ब्रिटिश सरकार सत्तेवर होतं आणि त्यामध्ये पाकिस्तान आणि बांगलादेश याचा देखील समावेश होता. म्हणजेच त्या आकड्यामध्ये आज भारतात नसलेली मोठी लोकसंख्या, विशेषतः तथाकथित उच्च वर्गीय जात याच्यात समाविष्ट होते. विभाजनाच्या नंतर त्यात अनेक जाती, समाज आणि घरा घराणी पाकिस्तान व बांगलादेशमध्ये गेली. म्हणून आजच्या भारत ओपन म्हणजे जनरल वर्गाचा वास्तविक आकडा खूप खूपच कमी आहे. वास्तविक प्रमाण काय आहे? ओपन कमी, ओबीसी जास्त. एकोणीसशे एकतीसच्या अहवालानुसार त्या काळी सुधार साधारणपणे सत्तर टक्के लोकसंख्या तथाकथित उच्च जाती वर्गात मोडत होती आणि एकावन्न टक्के लोकसंख्या ही ओबीसी म्हणजे मागास वर्गामध्ये होती. पण विभाजनानंतर परिस्थिती पूर्ण बदललेली आहे. मोठ्या प्रमाणात उच्चवर्गीय मुस त्यामध्ये मुस्लिम पाकिस्तानात स्थलांतरित झाले आणि भारतात मागास अनुसूचित जाती जमातीचा प्रामाणिक हिस्सा वाढला, त्या प्रमाणात हिस्सा वाढला. आज अनेक स्वतंत्र अभ्यासक आणि सामाजिक तज्ज्ञ याचा अंदाज असा अंदाज आहे की ओपन वर्ग हा भारतात फक्त बारा ते पंधरा टक्के अस्तित्वात आहे, तर ओबीसीमध्ये साधारण पासष्ट ते सत्तरपर्यंत पोहोचलेला आहे. पण या गोष्टीचा अधिकृत पुरावा नाही, कारण ज सरकार जात निहाय जनगणना करत नाही आणि त्यामुळं हायकोर्टाला इम्पेरियल डाटा उपलब्ध होत नाही.
प्रश्न तिसरा आहे, ई डब्ल्यू एस कोटा कुठल्या आधारावर देण्यात येत आहे? दोन हजार एकोणीसमध्ये सरकारनं एकशे तीन वीस संविधान दुरुस्ती करून E W S economical weaker सेक्शनसाठी दहा टक्के आरक्षण दिले. पण लक्षात ठेवा, हा कोटा फक्त ओपन वर्गासाठी आहे, म्हणजे याच्यात एस सी, एस टी आणि ओबीसी यांना वगळण्यात आलेले आहे. म्हणजे सरकार म्हणते की आर्थिकदृष्ट्या दुर्बल असले तरी मागास वर्गाला आधीच आरक्षण आहे, म्हणून त्यांना ई डब्ल्यू एसमध्ये जागा नाही. पण प्रश्न असा आहे की जेव्हा ओपन वर्गाची संख्या फक्त पंधरा टक्के आहे, तर त्यातील दहा टक्केसाठी स्वतंत्र कोटा देणे तर्कशुद्ध आहे का? जातनिहाय आकडेवारी नसताना कोणी किती आहे हे माहीत नाही, मग कोटा कुठल्या आकडा ठरवला? यामुळे अनेक तज्ज्ञ म्हणतात की ई डब्ल्यू एस आरक्षण हे डेटाशिवाय बनवलेले राजकीय हेतूने प्रेरित आणि सामाजिक न्यायाच्या तत्वाला विरोध करणार आहे. प्रश्न चौथा आहे, जातीनिहाय जनगणना का आवश्यक आहे? हा मुद्दा आहे. जातीनिहाय जनगणना केल्याशिवाय कोणत्याही समाजाला न्याय मिळू शकत नाही, कारण लोकसंख्येच्या प्रमाणानुसार आरक्षण व धोरण ठरवता ठरवता येईल. कोणता समाज खरंच मागास आहे का आणि कोण पुढे गेला आहे का हे समजणे गरजेचं आहे. सामाजिक आणि आर्थिक विषमता कमी करण्यासाठी तथ्याधारित निर्णय घेता येतील. आरक्षण संपवा म्हणणाऱ्यांना वास्तविक आकडे दाखवता येतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे देशात समतोल प्रतिनिधित्व खरा पाया निर्माण होईल. याच्यातून निष्कर्ष काय काढता येईल? जातीनिहाय जनगणना न केल्याने काही अस्तित्व अदृश्य ठरते. सरकारकडे आकडे नसली तर सामाजिक न्याय हा केवळ घोषणाबाजीच ठरतो. म्हणून जातनिहाय जनगणना ही मागासांचा हक्क आहे. ई डब्ल्यू एस हा कोटा आकड्याविना केलेला न्याय आहे. जे जातीनिहाय जनगणनेला विरोध करतात ते स्वतःच आपल्या समाजाचा हक्क नाकारतात. अंतिम संदेश काय? जात जात सांगणे हे विभाजन नाही, तर जातीनुसार अन्याय मोजणे हे सुधारणा आहे. जो अन्याय मोजायला घाबरतो तोच अन्याय टिकवायला इच्छुक असतो. ॲड मच्छिंद्र म्हात्रे यांनी वस्तुस्थिती मांडलेली आहे आणि या वस्तुस्थितीची सर्प या वस्तुस्थितीच्या संदर्भात आपल्या देशातील जे विचारवंत आहे त्यांनी विचार करावा. तसेच राजकीय पक्ष, मग भारतीय जनता पार्टी असो किंवा काँग्रेस असो किंवा बहुजन समाज पार्टी असो, यांनी विचार करावा आणि जात न्याय जनगणना करावी, जेणेकरून या देशातील मागासवर्गीय लोकांना या न्याय मिळेल. या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.